नमस्कार, news Marathi 24x7 मध्ये मी श्रुती परब आपलं स्वागत करते. मराठ्यांचं वादळ धडकलं मुंबापुरीत. एक मराठा लाख मराठा, चलो आझाद मैदान, जो घरात बसला तो मराठा कसला, या घोषवाक्यांनी अवघ्या मुंबईसह महाराष्ट्र दुमदुमलाय. कारण Manoj Jarange पाटील नावाचं वादळ आज लाखो मराठ्यांसह मुंबईत धडकलंय. Manoj Jarange पाटील एक साधा शेतकरी माणूस, पण मराठ्यांच्या आरक्षणाची ठिणगी घेऊन पेटून उठला आणि अवघ्या महाराष्ट्रात मराठी आरक्षणाचा वणवा पेटवला. ओबीसी प्रवर्गातून आरक्षण घेऊन दाखवणारच या त्यांच्या ठाम निर्धाराने आज लाखो मराठ्यांना एक नवी उभारी दिली, त्यांच्या मनात एक नवी चेतना जागवली. आज वृद्धांपासून अगदी लहानांपर्यंत पुढच्या पिढीच्या भविष्याचा विचार करणारा जरांगे पाटील हा माणूस प्रत्येक मराठ्यांच्या गळ्यातलं ताईत बनलाय. बरीच आंदोलने केली, बरेच मोर्चे काढले, पण त्यातही मराठ्यांची संस्कृती आणि शिस्त जरांगे पाटील यांनी अवघ्या जगाला दाखवून दिली. आजचं हे आंदोलन म्हणजे मराठ्यांच्या इतिहासातला एक निर्णायक क्षण. अवघ्या महाराष्ट्रातून प्रत्येक मराठा या आंदोलनात सहभागी होण्यासाठी Manoj Jarange पाटील यांच्या पाठीशी ठाम उभा आहे. आज इतिहास घडेल आणि परिस्थिती बदलेल असा ठाम विश्वास या सर्व मराठा बांधवांना जरांगे पाटील यांच्या डोळ्यात दिसतोय. त्यामुळे अंतरवाली सराटीहून निघालेले हे मराठ्यांचं वादळ कोणत्याही क्षणी मुंबईच्या आझाद मैदानात धडकणार यात तीळ मात्र शंका नाही. जसे पांडुरंगासाठी लाखो वारकरी पंढरपुरात एकवटतात, तसेच मराठा बांधव जरांगेंच्या रूपात उभ्या ठाकलेल्या विठुरायासाठी आज मुंबईत एकवटले आहेत. लाखो मराठ्यांची फौज संपूर्ण तयारीनिशी मुंबईच्या दिशेने रवाना झाली. आता विजयाचा गुलाल उधळूनच माघारी फिरणार असा ठाम निर्धार या मराठा बांधवांनी केला. यासाठी मुंबईतील मुख्य रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून हा पोलीस बंदोबस्त देखील कमी पडतोय असं चित्र दिसून येतंय. यातूनच मराठ्यांची ताकद आणि एक मराठा लाख मराठा या वाक्याचा प्रत्यय ठळकपणे जाणवू लागलाय. तर आजच्या या ऐतिहासिक आंदोलनाचा सरकारवर प्रभाव पडणार का? तसेच महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, उद्योग मंत्री उदय सामंत यांसह अनेक मंत्री जरांगे पाटलांची मनधरणी करून सुवर्णमध्य काढतील का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तर आझाद मैदानावर जरांगे पाटील यांच्या स्वागताची जय्यत तयारी करण्यात आली आहे. प्रत्येक मार्गावर जरांगे पाटील यांच्यासह हजारो मराठा बांधव जोडले जात असून हा मराठ्यांचा समुद्र मुंबईला तुंबवणार हे मात्र नक्की.
दादा, परभणी.
परभणी, परभणी. परभणी डिस्ट्रिक्ट.
आता काय गुलाल उधळल्याशिवाय जाणार नाही का?
वापस जायचंच नाही आता घेतल्याशिवाय आरक्षण. आता आरक्षण घेतल्याशिवाय वापस नाही, जीव गेला तरी हरकत नाही. इथंच राहायचं.
तुम्ही कुठून आलात दादा? किती वेळाचा प्रवास करून आलात? आता मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय जाणार नाही.
गुलाल घेऊन जाणार, वापस जाणार नाही वापस.
गुलाल उडवणार का? एक मराठा, एक मराठा, एक मराठा. मराठा आरक्षणाचं आंदोलन याबाबतच्या अधिक बातम्या आपण जाणून घेणारच आहोत. त्यासाठी आपण फक्त पाहत राहा news Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.